लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पंतप्रधान मोदींचं शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट, कांदा निर्यातीवरील निर्बंध उठले. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने सध्या निवडणूक प्रचारात अनेक मुद्द्यांवर चर्चा होत आहे. यातच महाराष्ट्रात कांद्याच्या प्रश्नावरून केंद्र सरकारवर जोरदार हल्लाबोल करण्यात येत असून गुजरातला एक न्याय, महाराष्ट्राला वेगळा न्याय का असा सवालही उपस्थित केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मोठा निर्णय जाहीर केला आहे. त्यानुसार नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होऊन कांद्याला चांगला दर मिळू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापूर दौऱ्यावर असताना मोदींच्या महाराष्ट्रातील आगमनापूर्वीच कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली. केंद्र सरकारने सहा देशात कांदा निर्यात करण्यास परवानगी दिल्याने कांदा निर्यात बंदी उठवण्यात आली. Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius, श्रीलंकेत भारताचा कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली. दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा आखाती आणि काही युरोपियन देशात निर्यात केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी गुजरातमधील दोन हजार मे टन कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारने परवानगी दिली होती. त्यावरून महाराष्ट्र आणि गुजरातचा वाद रंगलेला होता. महाविकास आघाडीचे नेते कांद्याच्या प्रश्नावरून प्रचारसभेत आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शरद पवार, संजय राऊत यांनीही कांद्याच्या प्रश्नावरून मोदी सरकारला लक्ष्य केलं होतं. दरम्यान केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातल्याने राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला होता. कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण झाल्याचं दिसून आलं. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.